तर इकडे जेवणाची तयारी चालू आहे बघा मंडळी. वहिनींनी काय टाकलंय इकडे? इकडे बघा सर्व महिला मंडळ आहेत, भाजीची तयारी चालू आहे. आणि इकडे
वहिनीला पहिला घ्या.
वहिनीने इकडे खोबरं टाकलंय.
हा बघा बरं कशी वहिनी पुरी बनवते.
आता बघ पुरी कशी बन. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं उत्तर कोकणामध्ये आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर सकाळी सकाळी असे गावाकडचे इकडे वातावरण आहे बघा पूर्ण. तर मे महिन्याचा सीझन चालू आहे, तारीख आहे पंचवीस आणि अवकाळी पावसाने अक्षरशः सर्वांचीच तारांबळ उडवलंय. या टायमाला कडक ऊन असताना अवकाळी पावसाने मात्र सुरुवात केली, तर बऱ्याच जणांचं नुकसान पण झालेलं आहे. बऱ्याचशी के लोकांची का कामे पण खोळंबलत, कोणाची अजून राबणी बाकी आहे, कोणाची लाकडं भरणी असेल. तर काही लोक आता असा विचार करतात की भात पेरायचं की नाही, भात पेरणी झाली तर पाऊस गेला तर नंतर मग काय करायचं. तर मी सांगतो भात तुम्ही पेरून घ्या, कदाचित पावसाला काय आता जाणार नाही असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतं तुम्ही सांगा. तर यावर्षी करवंद पण मी खायला गेलो नाही, पावसामुळे सर्व जाईन जाईन म्हणत पण रानामध्ये पण गेलो नाही. करवंद पण राहिली, जांभळं खायची राहिली, पावसामुळे सर्व खराब झाली. तर मंडळी बऱ्याच जणांची अजून लग्न पण बाकी आहेत, जवळजवळ तीस तारखेपर्यंत लग्न सर आहे आणि बरीचशी लग्न हे पावसामध्येच झाली. अक्षरशः पाऊस पडत होता आणि लग्न लावायचं काम इकडे चालू होतं. तर काही जुनी जाणती माणसं सांगतात की हा पावसामध्ये जर आपण भिजलो तर डोकेदुखी, ताप वगैरे असा येतो, अशी जुनी जाणती माणसं सांगतात. तर विषय आपला तो नाही, आपला विषय आहे की आज बहिणीचं पाच परतावण आहे. आज पाच दिवस पूर्ण झाले. खरं म्हणजे शुक्रवारी पाच दिवस पूर्ण झालेले, पण शुक्रवारी कोणाला सुट्टी नव्हती, शुक्रवारी शुक्रवारीच घ्यायला येणार होते, पण शुक्रवारी सुट्टी नसल्यामुळे आज येणार आहेत. मागच्या शनिवार रविवारी लग्न झालं आणि आपलं एक नसीब होतं बहिणीचं की त्या दिवशी दोन दिवस पाऊस पण पडला नाही, पावसाचं वातावरण होतं पण चांगलं झालं. तर आज वाड्याची माणसं आपल्या बहिणीला घ्यायला येणार आहेत, सासरची माणसं. तर आज बहिणीचं पाच परतावण आहे, समोर हे बहिणीचं घर दिसतं. तर व्हिडिओ पहा तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. काय थोडक्यात काय असतील विधी, जेवणाचा बेत काय असेल, काय मेनू असेल, हे तुम्ही कंटिन्यू पाहत राहा. वहिनीचं काय चालू आहे इकडं बघा मंडळी. वहिनी इकडे बंधूला घेतात, काय बंधूलाच सांगतात ना, आणि दुसरा माती लावतात. <laughs> राख लावून असा टोपाला लावायला लावला म्हणजे जास्त कालो होऊ नये म्हणून.
इकडे भात टाकलाय वहिनीनी बघा, भात तयार झालेला आहे वाटतं. झाला ना वहिनी तयार भात? गरमागरम भात इकडे तयार झालाय. इकडे अख्खा मसाला टाकायला लावलाय भाजीमध्ये, मसाला टाकायला लावला इकडे. हळद, चिकन टाकून झालंय. नवरीचा मामा बटाटे टाकतो बघा, मावशाचा मस ढवलतोय.
कलर मसाला मिक्स केला ना.
या काढा ना.
<laughs> तर इकडे जेवणाची तयारी चालू आहे बघा मंडळी. वहिनींनी काय टाकलंय इकडे?
अं, काय ते गुळ टाकलाय, गुळ.
गुळ गुळ टाकलाय का?
हा.
काय रेसिपी होणार आहे?
आपले हे करंजा,
करंजा,
हा,
करंजा बनवणार नाही,
करंजा बनवणार आहेत का?
नारळाच्या करंजा.
नारळाच्या करंजा बनवणार आहेत पाहुण्यांसाठी.
नारळाच्या करंजा.
इकडे हे नारळ किसून झालेला आहे,
हा,
भाजून झालेलं आहे.
इकडे खोबरं आहे आणि वहिनी आता टाकतायत बघा, किस टाकतात नारळाचा. तर नारळाच्या करंजा अशी एक रेसिपी पाहुण्यांसाठी असेल, वहिनीकडे तयार करतात. सकाळपासून खूप मेहनत घेतात
खायला लागेल थोडासा.
सर्व. हा, तयार झाल्यानंतर आधी तुम्ही घ्या चव थोडी आहे ना, कशी लागते असे.
कशी लागते.
इकडे बघा सर्व महिला मंडळ आहेत, भाजीची तयारी चालू आहे. आणि इकडे आपली बहीण सपना कांदा चिरते बघा. काय रेसिपी आहे सपना पाहुण्यांसाठी? काय बनवणार आहे जावयासाठी? काय स्पेशल आज? जा अजून जेवण व्हायचं आहे, जा तिकडे जा, तो झोप जा, फोटो काढतो ना त्याचा. जा ना झोप जा, आता अजून टाइम आहे, आता बारा वाजले, जा नंतर ये जा, आता आता नको येऊ, जा जा.
मामा का फोन नाही
फोन करून सांगायला पाहिजे ना. फोन करा, फोन करा आता सांगा बरं. तसं नाही येणार, जावा आल्याशिवाय आम्ही पाठवणार नाही नवरीला, तसं जमणार नाही.
हो हप्ता हो हा काही त्या त्या काय म्हणतात नंबर पेन काय त्या केली हलवायला पण नवरा जोडीला येत आहे.
नाही डबा पण नाही यांना तरी कामाला गेलं तर मी झोपू.
हा, तर या सर्व कॅटरीसवाले आहेत, पुऱ्या बनवायला आलेत. हा बघा इकडे वहिनी,
हो, वहिनी पहिला बरं, वहिनीला पहिला घ्या.
हा वहिनीने इकडे खोबरं टाकलंय.
वय हा बघा बरं कशी वहिनी पुरी बनवते.
आता बघू पुरी कशी बनवते बघा वहिनी.
करंजी करंजी हम्म ही बघा या प्रकारची करंजी बनवली गेली.
हा करंजी, हा वहिनीची करंजी तयार झालेली आहे बघा.
का नाही का विचार.
हा इकडे तयार झालेत बघा करंजा.
करंजा तयार होत आहे.
इकडे आशा वर्कर मनीषा वहिनी सर्वे करायला लागलेत. सर्वे करायचं सोडून आणि करंजा बनवायला लागलेत बघा. इकडे पण सर्वे करा जरा. हा
काय सर्वेत काय काय तुम्हाला सांगितलं आता?
तर मंडळी ह्या सर्व आपल्या वहिनी आहेत, गैरसमज करून घेऊ नका. इकडे छोटे छोटे लाडू बनवलेत बघा करंजीसाठी. हा इकडे पिल्लू पुऱ्या तळायचं काम इकडे चालू आहे आणि एवढ्या पुऱ्या तळून झाल्यात, करंज्या एवढ्या झाल्यात तयार. काय बनवते? हा काय बनवतेस? अरे एवढा ओझा घेऊन कुठे चालले कसे? भरून घे पटापट. दरवाजा उघड. काका कसे गाडी धुतात. हा हा काका बघ कसे गाडी धुवायला लागलात ना. भरली टाकी की नाही?
हा ती टाकी भरायला लावल्या ना, झाली वाटत वतला असेल आता, भरली असेल धुतनाने.
टाकी भरली? भरली ना अजून? हा
हे भरून ठेवले ना हे,
हा एक एक टाकी भरून ठेवा, भांडी धुवायला सांगितले ना भरायला.
मग इथून नेता येईल ना भाटी.
हा कडून येता येईल.
हा याच्यात टाका तर मला धुवायला येईल.
चल चल.
बिट्टू की पण काय करता नवरी? आणला नाही, मी आणला नाही. बाप्पा नाही तरी पण केलं ना. तेव्हा तिकडे हळद आता लावली.
असं सगळ्यांना घर कुठं बोलवता आधी तरी बोलवायचं.
नाही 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 चालत नाही चालत.